पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पण सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे आणि घे फिरव, घे बच्च्याला, आत ये, आत ये, आत ये. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. अतिशय
बैल धरा जाऊ.
एक पाखऱ्या! जाऊ दे जोरात, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. अतिशय सुंदर. आणि आता घे शिवाला आत घे. वाढव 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 वाढव, आला जबरदस्त, येऊ दे जोरात, अतिशय सुंदर. ए लाडक्या! चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि या ठिकाणी आता घे लाडक्याला आत घे. वाढव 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 वाढव, छोट्या जाधव कोसुंबकर, अतिशय सुंदर. होय शंकर! चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. वाढव वाढव, घे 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 घे, नंतर आत घे, नंतर आत घे. चाल वाढू दे. आला आला बघा कोसुंबकरांचा शंकर नंद्याला घेऊन आला. अतिशय सुंदर. थोडीशी वाकडी वाकडी आली म्हणून वेळ वाढला. वेळ सांग. बैलांना लात मारला आणि थोडा वेळ बसला, परत उठला. चल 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 चल, जाऊ दे जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. अरे घे, जाऊ दे पुढे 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 पुढे. हा वाढव वाढव वाढव, जबरदस्त. हा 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 हा, जबरदस्त. हो हो, वाढव, अतिशय सुंदर. एक पिस्टन आणि भारत पळतोय. बाबूदादा गोपाळ बैल ठोक्यावर पळताना दिसताय. अर्धा अंतर तरी पाय झाले, पण गती वाढायला पाहिजे. गतीशिवाय प्रगती नाही. ज्यानं गती घेतली त्याची प्रगती झाली. दोन्ही बैल पावंडी जात आहे. जाऊ दे पुढे. अरे झेंडा सांभाळ, जाऊ दे. जबरदस्त बैल आहेत बघा, किती गुणी वासर आहेत. जबरदस्त, येऊ दे, वाढव वाढव. हा हा हा, काय कट मारलाय झेंड्याला, जबरदस्त. वाढव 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 वाढव. नाद नाही करायचा असल्या बैलाचं. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे. आणि घे. हा, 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 वाढव, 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 वाढव.
त्याला काटा घेऊन गेला.
वाढव. शाबास, अतिशय सुंदर अशी जोडी पळते, बुलेट आणि सुंदर.